गाड्यांचे चेंबर फुटून पडलेले काळे ठेकेदार व अधिकारी यांच्या तोंडाला फासणार प्रवक्ते संतोष गेली सांगली कर्नाळ रोडचं चा काम चालू आहे नावाप्रमाणेच आडमोटा असणारा ठेकेदार राजेंद्र भालचंद्र आडमोटे यांनी सांगली कर्नाळ पलूस रोड कामाचा ठेका घेतला आहे गेल्या वर्षभरापासून संत गतीनं व कुठलंही तांत्रिक बाबी लक्षात न घेता सगळे नियम धाब्यावर बसवून अधिकाऱ्यांबरोबर संगणमत करून रस्त्याची वाट लावण्याचे काम आडमोटे या ठेकेदाराने केले आहे कारण रस्त्यातच खड्डे पडले आहेत आणि काही भाग खाली खचला आहे रस्त्याचा काही भाग वरती आला आहे रस्त्याची लेव्हल चुकीची झाली आहे वरून टाकायच्या ऐवजी मातीच टाकली आहे त्यामुळे लहान कार चालवताना ड्रायव्हरला मोतके कुवामे गाडी चालवतोय असे वाटत आहे रस्त्याचा काही भाग वरती आल्यामुळे खाल गाडीच्या खालच्या भागाला म्हणजे चेंबरला घासत आहे त्यामुळे कार गाड्यांचे चेंबर फुटून ऑइल रस्त्यावरच गळत आहे असे दररोज किमान दहा गाड्यांना तरी होत आहे इस्लामपूरच्या रोडचं काम चालू असल्यामुळे नॅशनल हायवेला जाण्यासाठी इस्लामपूर मार्गाने वेळ लागतो म्हणून कर्नाळ पलूस मार्गे सत्तर टक्के वाहने याच रस्त्याने जात असतात सांगलीपासून तीन चार किलोमीटर अंतरावर भोसले गार्डन मगदुम कार्यालय या मंगल कार्यालयासमोर रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत त्या खड्ड्यांवरून जाताना रस्त्यात झालेल्या मोठ्या खड्डेवर रस्ता खचल्यामुळे रस्त्यातच खड्डे आणि उंचवटा तयार झाला आहे याच उंचवट्यावरून कार गाड्या जात असताना खालून चेंबरला घासल्यामुळे गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर गाडीतील सर्व ऑइल गळत आहे चेंबर फुटून रस्त्यावर ऑइल पडून इतर वाहने घसरून पडत आहेत या ठिकाणी प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी जाऊन भेट दिली असता नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेऊन प्रवक्ते पाटील म्हणाले की या भागात चार पाच मंगल कार्यालय आहेत त्यामुळे या ठिकाणी इतर जिल्ह्यातून राज्यातून नागरिकांची लग्नासाठी वर्दळ असते गेल्या काही महिन्यांपासून सांगली कर्नाळ या रोडकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचे लक्ष नसल्यामुळे त्या ठिकाणचा ठेकेदार आडमोटे यांनी पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांशी संगणमत करून रस्त्याचे निकृष्ट दर्जाचे काम करून भ्रष्टाचार केला आहे आजही रस्त्याचे अर्धवट काम तसेच आहे रस्ता अजूनही पूर्णत्वाकडे गेला नाही त्यामुळे पलूस नांद्रे वसगडे भिलवडे या भागातील नागरिकांची गैरसोय होऊन अपघात होऊन कार गाड्यांचे नुकसान होत आहे त्या ठिकाणी काही नागरिक मृत्युमुखी पडले आहेत रोज किमान दहा कार गाड्यांचे नुकसान होत आहे एका गाडीला कमीत कमी रुपये खर्च येत आहे असं अनेक गाड्यांचे नुकसान दररोज होत आहे या सर्व गाड्यांच्या अपघाताला ठेकेदार व सार्वजनिक बांधकामाचे त्या रस्त्याचे असणारे अधिकारी यांना जबाबदार धरून कोर्टामार्फत नोटीस नो पाठवणार आणि त्या पीडब्ल्यूडी अधिकारी व ठेकेदाराला जबाबदार धरून त्यांना त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन गाड्यांचे चेंबर फुटून रस्त्यावर पडलेले गोळा करून त्यांच्या तोंडाला फासण्यात येणार आहे अशी माहिती प्रवक्ते माननीय संतोष पाटील यांनी अपघाताच्या ठिकाणी भेट देऊन नागरिकांना दिलासा देऊन आपले वक्तव्य केले आहे भागातील अनेक नागरिक व्यावसायिक दुकानदार उपस्थित होते माननीय चव्हाण सुनील मांडके विनायक विभूते राहुल कोळी प्रणव शेळके सिद्धू अंगडगिरी ओंकार सावीकर प्रदीप भोसले आणि रहिवासी उपस्थित होते यावेळेला सर्वांनी प्रशासन व ठेकेदारांच्या विरोधात घोषणा दिल्या जातो या ठिकाणी जा जो कराड रोड आहे राजपूत गार्डन इकडं आहे भोसले गार्डन इकडं आहे आणि अनेक नगर कार्यालय या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरने काम केलं अनेक दिवसापासून हा छोटा ब्रिज आहे त्या ब्रिजवरती एक मोठा म्हणजे काम करताना इथे जे रोले फिरोड किंवा ज्या पद्धतीने लेवल करायला लागतील त्या कॉन्ट्रॅक्टरने के केली नाही हे जे आता बाजूला आम्हाला माहिती राहिली की या ठिकाणी अडवते म्हणून कॉन्ट्रॅक्टरने या ठिकाणी पाहिजे केली नाही त्यामुळं सकाळपासून या ठिकाणी म्हणजे या लोकांना अजून सांगितले चार गाड्या चार गाड्या या ठिकाणी या गाड्यांचं शंभर फुटले एक शंभर फुटल्याचा दहा हजार रुपयाचा खर्च येतो तर अशा या कॉन्ट्रॅक्टर हा खर्च लादायला पाहिजे फक्त टक्केवारे टक्केवारी खाण्यासाठी या ठिकाणी या पद्धतीनं नुकसान आणलं का असा आम्हाला सवाल आहे या महापालिकेच्या आत किंवा जिल्हा अधिकारी केले या ठिकाणी या आखीने सगळी पंचवीस गाडी आहे या गाडीला निलंबन करतात आणि त्या गाडीचं नुकसान होतं आमील करण्यासाठी लोक चाललेले असतात परंतु अचानक गाडी बंद पडले किंवा एखादी अँब्युलन्स असेल होते मारुदेव व्हॅन असतात त्या मारुदेव व्हॅनमध्ये आंदोलन असतात त्या आमदार घटना होत्या त्या पद्धतीने करावा काहीतरी या ठिकाणी त्या अधिकाऱ्यांना आम्ही पाठवून गाड्या त्यांच्या तोंडाला भासो असं या ठिकाणी मी इशारा करतो